चला तर मंडळी, आज आपण Suvarna's Kitchenमध्ये सर्वांनाच आवडणारा पदार्थ तो म्हणजे मेदूवडा. आणि कोणत्याही प्रकारची डाळ तांदूळ न भिजत घालता फक्त 15 मिनिटाच्या आतच असे क्रिस्पी आणि खुसखुशीत मेदूवडा आपण करणार आहोत. एक मी तुम्हाला इथे तोडून पण दाखवते. आतपर्यंत याला छान अशी जाळी पडलेली आहे आणि नाश्त्यासाठी तुम्ही हे करू शकता, हिरवी चटणीसोबत किंवा नुसतेही खाऊ शकता. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सुरुवातीला इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा घेताना जाडच घ्यायचा आहे, बारीक नाही घ्यायचा. त्यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ज्या वाटीने तुम्ही रवा घेतला ना त्याच वाटीने 2 वाटी पाणी गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा किसलेलं आलं टाकायचं, 1 चमचा बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि चिली फ्लेक्स असेल तुमच्याकडे तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. यामध्ये तुम्ही जिरं पण टाकू शकता आणि सर्वात शेवटी अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता पाण्याला इथे उकळी येऊ द्यायची आहे. पाणी छान असं गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा टाकायचा आहे. तर मी इथे 1 वाटी जाड रवा घेतलेला होता, तो टाकला. तुमच्याकडे जाड रवा नसेल तर तुम्ही बारीक रवा पण वापरू शकता, तरी पण छान होतील मेदूवडे, पण शक्यतो जाडच वापरा. आता हे चांगलं व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यावेळेला गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. तर व्यवस्थित असा शिजवल्यानंतर तो आहे ना घट्ट होतो. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आहे ना रवा चांगला शिजवूनच घ्यायचा आहे. जवळपास 4-5 मिनटं रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत. मिश्रण जर थोडंसं सैलसर वाटलं तर यामध्ये तुम्ही एखादा 2 चमचा रवा ॲड करू शकता, त्यामुळे मिश्रण पटकन घट्ट होऊ शकतं. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच यामध्ये 1-1.5 चमचा तेल टाकायचं आहे. थोडंसं आहे ना चांगलं व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट पण करून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम असताना वडे करायचे नाही. जर रव्यामध्ये शिजवताना गुठळ्या राहिल्या असेल तर गुठळ्या पण चमच्याच्या साहाय्याने ना अशा प्रकारे तुम्ही मोडून घ्या, म्हणजे व्यवस्थित ते प्लेन होईल. आता मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर याचे आपल्याला मेदूवडे करायचे, हातानेच करायचे, मशीनचा इथे वापर मी केलेला नाही आहे. हाताला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छोटासा उंडा असा हातावरती गोल करायचा. थोडासा चपटा केल्यानंतर बोटाने मधोमध त्याला असं होल पाडायचं आहे. तर हे बघा, बोटाला तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ अजिबात चिटकणार नाही हाताला. अशा प्रकारे आपण हे सर्व काही मेदूवडे इथं करून घेऊ. दुसराही मी करून दाखवते. अशाच प्रकारे एक साईजमध्ये आपल्याला हे सर्व मेदूवडे करून घ्यायचे आहे. वडे केल्यानंतर तेलामध्ये आता आपल्याला तळून घ्यायचे. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल मध्यम आचेवरतीच गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये जितके बसेल तितके वडे आपल्याला यामध्ये सोडायचे. तर इथं मी 5 ते 7 वडे सोडले. वडा सोडल्या सोडल्या झारा लावायचा नाही, थोडेसे हलकेसे ब्राऊन रंगावरती आल्यानंतर ते पलटी करायचे. मध्यम आचेवरतीच आपल्याला हे वडे ना चांगले तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले शिजले जातील आणि बाहेरून असे क्रिस्पी होतील. गोल्डन ब्राऊन रंग आला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
तर हे बघा, अशा प्रकारे मस्त हे मेदूवडे तळून झालेले आणि दिसायला पण फार छान दिसतात. यासोबत तुम्ही सॉस किंवा मग हिरवी चटणी किंवा नुसतेही खाऊ शकता. तर इथं मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. आतपर्यंत याला छान अशी मस्त जाळी पडलेली आहे. तर तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मग इव्हिनिंगच्या टायमिंगला करू शकता. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत ही रेसिपी आवडणारी आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.